जोडशब्द. मराठीत काही शब्द पुन्हा पुन्हा उच्चारले जाऊन त्याचा जोडशब्द तयार होतो. काही शब्दांची पुनरावृत्ती होते व जोडशब्द तयार होतो. उदाहरणार्थ पुन्हा पुन्हा, हळूहळू, कटकट, पटपट, फडफड. कित्येक वेळा पहिल्या शब्दाच्या अर्थाचाच शब्द जोडून येतो. उदाहरणार्थ ओढाताण, गल्लीबोळ, जाळपोळ. काही वेळा शब्दातील फक्त एखादे अक्षर बदलते. उदाहरणार्थ जमीन जुमला, उरला सुरला. अक्कल हुशारी, जुना पुराणा, चूक भूल, काबाड कष्ट. करार मदार, गाजावाजा, जेवण खाण, सणवार, हेवेदावे. झाडे झुडपे, चारा पाणी, ऐश आराम, चिटपाखरू. आडवा तिडवा, कागदपत्र, ऐसपैस, पैसा अडका, होम हवन. घर दार, एकटा दुकटा, जाळपोळ, चोळा मोळा. कानाकोपरा, चीजवस्तू, साधासुधा, फाटाफूट, सरळसोट. उघडा बोडका, जीव जंतू, जवळपास, खाडाखोड, हाल अपेष्टा. पैसा अडका, मान पान, स्थिर स्थावर, सती सावित्री.